चढाईपटू लात मारून गडी मारण्याचा प्रयत्न करतोय. सुंदर खेळ करताना आपल्या उजव्या कोपऱ्यात रिक्त असते परत त्याला प्रतिउत्तर म्हणून वादळ खारीकवाडा संघाचा सहा नंबर बॉडी परिधान केलेला खेळाडू त्यांनी सहजरित्या मला वाटते तन्मय यांना बाद केलेला आहे. त्या प्रत्युत्तर संघर्ष मजगाव संघाचा खेळाडू चपल चणाक्ष त्यांना एक गुण मिळालेला आहे. चालू सामना झाल्यानंतर त्वरित जयहनुमान मोरे प विरुद्ध भैरवनाथ मजगाव प दोन्ही संघांनी त्वरित मैदान हजर राहायचं आहे. सामने आपल्याला वेळेत पार पाडायचे आहेत याची नोंद घ्यायची आहे प्रत्येक संघाने. आता मात्र वादळ खारीकवाडा संघाचे खेळाडू पक्कड होत आहे. सुमेश यांच्यासाठी एका चढाईत जर तीन खेळाडू आणले तर अंतिम अंबाजी यांच्याकडनं पाचशे रुपयाचं बक्षीस मिळालं आहे. पाहूया. आणि आता मात्र मला ते बाद वादळ संघाचा रिक्त असते परत पुन्हा एकदा नवतरुणचा खेळाडू हम्म रिक्त असते परत वादळ संघाचा सहा नंबर बॉडी परिधान केलेला खेळाडू चढाई करून गेलाय तो नवतरुण मजगाव संघाकडे. तर ते परत पुन्हा एकदा तन्मय गौंडे सुंदर बोनस मारण्याचा प्रयत्न पाहूया. बोनस प्लस आता मात्र पक्कड झाली आहे ती वादळ खारीकवाडा संघाच्या खेळाडूची. नवतरुण मजगाव संघाचा खेळाडू सुंदर पकडा बघायला मिळतात दोन्ही संघाकडनं आपल्याला यशस्वी पकडा करतायत.
सर चालू सामना झाल्यानंतर जय हनुमान मोरे ब विरुद्ध भैरवनाथ मजगाव ब, त्यानंतर होणार सामना शिवाई नांदगाव ब विरुद्ध जय बापदेव वाळवटी आणि त्यानंतर होणार सामना सहजीवन दोडकुले विरुद्ध जय हनुमान खारमजगाव ब. सुंदर कुणेश यांच्याकडनं सुंदर पकड बघायला मिळते आपल्याला. कुणेश यांच्या खात्यात जर एका चढाईत जर तीन खेळाडू बाद केले तर पाचशे रुपयाचं बक्षीस आहे अंतिम अंबाजी यांच्याकडनं.
काय नाही.
पुन्हा एकदा वादळ खारिकवाडा संघाचा खेळाडू लात मारून गडी मारण्याचा प्रयत्न.
अरे तेव्हा कधीच गेला, आजच आहे, उद्या नाही तो.
आता मात्र याची पकड होते. वारंवार कुणेश पकडा करतायत, आपला खेळ दाखवतायत. त्यांच्या पकडीसाठी सुद्धा बक्षीस लावा अंतिम अंबाजी.
काय ह्याच्यात रोशन नाही.
नाही, तुम्हाला कशी घ्यायला.
हा, तू मग कधी त्या आईला लावाय सांग, त्याला लावाय सांग.
काय माहिती इकडे इकडे इथे रे.
कोणचा अजून आहे?
काय बोलतोस?
कोण ऋषी?